sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
sindhudurgच्या Kudal तालुक्यातील वेताळ बांबर्डे हे शेतीप्रधान गाव ओळखले जाते. या गावात बारमाही शेती होते. भात, शेंगदाणा, कडधान्य ही प्रमुख पिके येथे घेतली जातात. पण मागील काही वर्षात या गावातील नाणेभाट या वाडीत पाणी टंचाई जाणवू लागल्याने शेतकऱ्यांना शेतीसाठी पाणी कमी पडू लागले. त्यामुळे शेतीसाठी पाणीपुरवठा कसा करायचा हा प्रश्न येथील शेतकऱ्यांना पडला.
विनायक ठाकूर माझे मित्र आहे, जिल्हा परिषदला होते, रिटायर झाले. ते गावात आल्यानंतर त्यांनी मला एकदा फोन केला की आमच्या गावातल्या लोकांनी श्रमदानातनं चाळीस पन्नास हजार रुपये खर्च करून पाईपलाईन टाकली आणि तुम्ही जर पंप दिलात तर खूप सोयीचं होईल. मला असं वाटतं शेतकरी जेव्हा चाळीस पन्नास हजार रुपये खर्च करतात तेव्हा भगीरथची जबाबदारी आहे की पंप देणं, आणि तो पंप आम्ही दिला. आमचं म्हणणं असं आहे की शेतकऱ्याला बाकी काहीच देऊ नका, शेतकऱ्याला फक्त पाणी उपलब्ध करून द्या. आणि पाणी दिलं तर शेतकरी सरकारकडे, स्वयंसेवी संस्थेकडे काहीच मागणार नाही. त्याच्यामुळे पाणी जर उपलब्ध करून दिलं आणि दहा पंधरा एकर जर जमीन ओलिताखाली आली तर गाईगुरांना चारा मिळेल, लोकांना कडधान्य मिळतील, भाजीपाला मिळेल. आणि आपण हायवेपासून जस्ट दोन मिनिटाच्या अंतरावर आहोत. त्याची विक्री कुठे करायची हा हा विषय नाहीये. जे काही पिकेल ते नदीच्या बाजूला रस्ता आहे आणि भविष्यामध्ये नदी आणि रस्ता असं जर आपण समीकरण करू शकलो तर उत्पादन आणि विक्री ह्याची सांगड करता येईल. भगीरथ हाच प्रयोग करून बघतोय. बेसिकली सगळ्याच नदी किनारच्या गावामध्ये आम्ही हा प्रयोग करून बघतो. तो माणकोलीत आहे, घावनळ्यात आहे, निवज्यासारख्या गावात आहे. त्याच्यामुळे ही जी मोहीम जी आहे ती केवळ शेतीपुरती मर्यादित न राहता भविष्यामध्ये इथे दूध धंदा सुरू व्हावा, हा गावातल्या डेअरीलाही भगीरथ प्रतिष्ठान सपोर्ट करणार आहे. अगदी मोकळेपणाने सांगायचं तर नदी किनारी आम्ही राहतो आणि आम्ही जर गरीब असू तर तो विरोधाभास आहे. त्याच्यामुळे विज्ञान आणि तंत्रज्ञानाने पाणी जर येऊ शकलं तर शेतकरी खूप काही पिकवू शकतात. आणि सगळ्यात महत्वाचं, अन्न सुरक्षेपेक्षा सुरक्षित अन्न महत्वाचं आहे. मी जे काही खातोय ते रसायन विरहित आहे हे मला कोणी त्रयस्थ माणसांना सांगायची गरज नाही. मला माहितीये मी नाचण्याला काही दिलेलं नाहीये, त्याच्यामुळे ते सुरक्षितच असणार. त्याच्या भविष्यामध्ये अन्न सुरक्षेपेक्षा सुरक्षित अन्न कसं मिळवता येईल हा भगीरथचा प्रयोग आहे आणि आम्ही या जिल्ह्यात साऱ्याच ठिकाणी करून बघणार आहोत. आणि एक रिटायर सरकारी अधिकारी पुन्हा जेव्हा गावात येतो तेव्हा माझी खात्री आहे ती नदी ना पुन्हा एकदा प्रसन्न होते की तिला असं वाटतं कोणीतरी भूमिपुत्र माझ्या काठावर येऊन थांबलाय आणि तो काही ना काहीतरी मागतोय. आणि भगीरथ अशा मागणाऱ्या लोकांसाठीच आहे. सगळ्यात महत्वाचं इथल्या लोकांनी केलेलं कॉन्ट्रीब्युशन. आणि भगीरथचं वैशिष्ट्य आहे की जलद निर्णय प्रक्रिया, की हा सगळा विषय पंधरा दिवसापूर्वी सुरू झाला होता आणि आज आपण निर्णयाप्रत आलोत. मला कधी कधी असं वाटतं जसं भगीरथ काम करताय तसं सरकारी यंत्रणेने जर काम केलं, गतिमान प्रशासन, तर मला असं वाटतं भगीरथची गरजच पडणार नाही. म्हणजे आमच्याकडे असलेला निधी आणि आमची निर्णय प्रक्रिया ह्याच्याची जलदपणा जो आहे तो सगळ्यांनी जर अंगीकारला आणि इथल्या लोकांनी जसं श्रमदान केलंय तसं श्रमदान जर केलं तर मला असं वाटतं खूप चांगलं काम उभं राहू शकतं. एवढंच आज आम्हाला सांगायचंय.
ऐन हंगामात शेतीसाठी मुबलक पाणी नसल्याने स्थानिक ग्रामस्थांनी स्वतः पैसे जमवून हातेरी नदीतील पाणी शेतीसाठी आणायचे असा निश्चय केला, पण यासाठी होणारा खर्च अधिक होता. दरम्यान येथील शेतकऱ्यांच्या मदतीसाठी भागीरथ प्रतिष्ठान आणि आद्य ट्रस्ट पुणे यांनी पुढाकार घेत आर्थिक मदतीची साथ दिली. यामुळे येथील शेतीला ऐन पाणी टंचाईत सुद्धा मुबलक पाणी मिळणार आहे. शेतकऱ्यांनी नदीवर पंप बसवून पाईपलाईनद्वारे पाणी आणून येथील शेकडो एकर जमीन ओलिताखाली आणली आहे. एकंदरीत वेताळ बांबर्डे गावात जलक्रांती झाल्याचे दिसून आले. यातून कृषीला फायदा होईल.
डॉक्टर देवधर म्हणाले त्याप्रमाणे मी मुळात जिल्हा परिषदचा कर्मचारी आहे. रिटायर झाल्यानंतर जेव्हा मी माझ्या गावामध्ये आलो तेव्हा मला कळलं, इथे मला माहिती होतं पूर्वी इथं शेतकरी काहीतरी शेती करायचे, पण लोकांना तेवढं पाणी पुरेसं मिळत नव्हतं. पण आम्ही एक असा प्रयत्न केला की लोकांना जरा एकत्र केले, त्यांना म्हटलं बा तुम्ही पण काहीतरी तुमच्यापर्यंत प्रयत्न करा. लोकांनी लोकवर्गणी केली, साधारण चाळीस हजारची त्यांनी पाईपलाईन आणली. आणि आता त्यांना पुढे प्रश्न यायला लागले की आता पुढे पाईपाचे पंपाचे पैसे कुठून आणायचे. डॉक्टर देवधरांशी माझे फार जुने संबंध होते. आम्ही विभागात काम करताना डॉक्टरांबरोबरच काम केलेलं आहे, बायोगॅसचं केलं आणि बरीच कामं केलेली आहेत. त्यामुळे डॉक्टर मदत करतील अशी मला अपेक्षा होती आणि म्हणून मी भगीरथ प्रतिष्ठान डॉक्टर देवधरांना असा फोन केला, डॉक्टर असं असं आपलं एक आहे, आपण मदत करू शकता का? अगदी अगदी सेकंड इन्स्टंटला डॉक्टरांनी मान्यता दिली. कुठं आहे बांबर्ड्यात तुम्ही काम करताय, होय देऊया म्हणाले. आणि पस्तीस हजार रुपये त्यांनी मान्य केले. आम्ही पंप आणला, आता पंप जोडला आहे, पाईपलाईन झाली, आधा मिनिटाचं जलपूजन पण करतोय. आणि निश्चित मला वाटतं की आमची इथली लोकं जी आहेत ती तशी ॲक्टिव्ह आहेत, काम करणारी आहेत. थोडे त्यांना पाण्याची विवंचना होती, आपण दूर केली. निश्चितपणे मला वाटतं ह्या सगळ्या क्षेत्र जे आहे, दहा एक बारा एकर क्षेत्र जे आहे ते आपण पुढच्या वर्षीपासून पा- सिंचनाखाली आणू, नवीन नवीन पिकं इथे घेऊ. डॉक्टर म्हणाले त्याप्रमाणे इथं आपण विक्रीचा प्रश्न येणार नाही, इथं विक्री होऊ शकते. चांगलं चांगलं भाजीपाला आपण केला, भाजीपाला निश्चित उत्पन्न मिळेल, मला त्याची खात्री आहे. आणि त्यासाठी मी पण थोडासा प्रयत्न करणार आहे गावामध्ये राहून सुद्धा ह्या लोकांना थोडंसं बूस्ट करण्याचा. गरज पडेल तिथं अन्य लोकांना भेटून, डॉक्टरांसारख्या मंडळींना भेटून अजून अजून मदत करता येईल बघणार आहोत आपण निश्चित.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आला तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency, A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.